विजापूर रोडवर चार वाहनांचा विचित्र अपघात.
सोलापुरातील विजापूर रोडवर सायंकाळी साडेपाच वाजता कार आणि दुचाकींचा विचित्र असा भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये दुचाकींचा चक्काचूर झालाय. सर्वत्र फुटलेल्या काचांचा खच या ठिकाणी पडला होता.
रामदास आठवले लोकसभेसाठी इच्छुक.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा बोलवून दाखवली आहे. राज्यात भाजपा आणि शिवसेनेची युती होईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे.
राहुल गांधींना पंतप्रधानांचा अप्रत्यक्ष टोला.
लोकसभेत पहिल्यांदाच आल्यानंतर गळाभेट आणि गळ्यात पडणं यात काय फरक असतो हे आपणास समजलं असं सांगत पंतप्रधान narendra modi यांनी लोकसभा अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी भाष्य करताना राहुल गांधी यांना अप्रत्यक्ष टोला लगावलाय.
मोदीच पुन्हा पंतप्रधान व्हावेत, मुलायमसिंह यादव यांची इच्छा.
narendra modi हे पुन्हा पंतप्रधान व्हावेत असं वक्तव्य समाजवादी पक्षाचे सर्वेसर्वा मुलायमसिंह यादव यांनी लोकसभेत भाष्य करताना केलं आहे. पंतप्रधानांनी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केल्याचं सांगत त्यांनी त्यांना शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
तर कामगार सरकारला गाडतील, आडम मास्तर यांचा इशारा.
विडी उद्योगाला नख लावाल तर विडी कामगार सरकारला मातीत गाडतील असा इशारा ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड नरसय्या आडम यांनी विडी कामगारांच्या विविध मागण्यांबाबत काढण्यात आलेल्या मोर्चात दिला आहे.
संस्थेचे सर्व आजी माजी विद्यार्थी, हितचिंतक व स्नेही यांना कळवण्यास आनंद होतो की आपल्या सदिच्छेनं व सहकार्यानं आम्ही सानिकेत कम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन गुरुवार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी साजरा करीत आहोत. त्यानिमित्त श्री सत्यनारायण महापूजेचे आयोजन केले आहे. तरी आपण सर्वांनी तीर्थप्रसाद व अल्पोपहारास यावे ही विनंती. आपले विनीत सी व्ही सुत्रावे, संस्थाचालक, सानिकेत कम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. सौ Sutrave M C, principal, Saniket computer typewriting institute. वेळ सायंकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत. स्थळ Saniket computer typewriting institute, Shivganga मंदिर, तुळजापूर वेस रोडवर, Solapur. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस त्रेपन्न त्रेपन्न आणि चौऱ्याण्णव बावीस सेहेचाळीस सतरा अठ्ठावन्न.
महेश गादेकर यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर.
राज्याचे क्रीडा मंत्री विनोद तावडे यांनी बुधवारी राज्य शासनाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांची घोषणा केली. यात सोलापूरच्या महेश गादेकर यांना पुणे विभागातून हा पुरस्कार जाहीर झाला आहे.
शरद पवार माढ्यातूनच निवडणूक लढवणार.
लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे madhaloksabha मतदारसंघातून उभारणार अशी चर्चा जोर धरू लागली होती. अखेर या मतदारसंघातून शरद पवार हेच निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित झालंय.
Solapur एस टी बसस्थानकाचं रुपडं पालटतंय.
गलिच्छ आणि दुर्गंधीयुक्त साम्राज्य पसरलेल्या Solapur एस टी बसस्थानकाचं रुपडं पालटतंय. नवीन बनवण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट वाहनतळाचं काम हे संपुष्टात आलं आहे. दुरवस्थेचं रूपांतर हे स्वच्छतेत झाल्यानं बसस्थानक हे चकाचक बनलंय.
कुरुल येथे पार पडला भक्तिमय वातावरणात दुसरा रिंगण सोहळा.
माघवारी पालखी दिंडी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण कुरुल इथं मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडलं. हरिनामाच्या जयघोषानं अवघं वातावरण चैतन्यमय असं बनलं होतं.
येत आहे लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस. आपण मतदार असाल तर मतदानासाठी मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे मतदार ओळखपत्र असले तरी मतदान यादीतील आपल्या नावाची खात्री करायला विसरू नका. मतदार यादीतील नाव व इतर तपशील पडताळणीसाठी एक नऊ पाच शून्यवर संपर्क करा किंवा E P I C space E P I C number हा एस एम एस एक नऊ पाच शून्यवर पाठवा. ऑनलाईन सेवेसाठी W W W dot N V S P dot इनला भेट द्या किंवा मतदार सुविधा केंद्रास भेट द्या. जर आपल्या नावाची नोंद एकापेक्षा अधिक ठिकाणी असल्यास कृपया नमुना सात भरून इतर ठिकाणाहून आपले नाव अवश्य काढावे. मतदार यादीतील आपल्या तपशीलमध्ये काही त्रुटी असल्यास त्या दुरुस्ती करण्यासाठी नमुना आठ भरून अर्ज करा. विधानसभा मतदारसंघात आपला पत्ता बदलला असल्यास नमुना आठ ए भरावा किंवा इतर विधानसभा मतदारसंघामध्ये स्थानांतर झाले असल्यास नमुना सहा भरून अर्ज करावा. मतदार बनण्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी अठरा वर्षे पूर्ण झालेले नागरिक मतदार म्हणून नोंदणीस पात्र आहेत. Online W W W dot N V S P dot in या संकेतस्थळाला भेट देऊन नमुना सहा भरावा. ऑफलाईन सीईओ किंवा डीईओच्या संकेतस्थळावरून नमुना सहा डाउनलोड करावा. आपला तपशील भरून अर्ज मतदार नोंदणी अधिकारी ई आर ओ किंवा बूथ लेव्हल अधिकारी बी एल ओ यांच्याकडे जमा करावा. नमुना सहा सोबत जोडायची कागदपत्रे: पासपोर्ट आकाराचे रंगीत छायाचित्र, वयाचा दाखला अठरा ते एकवीस वर्षे वयोगटासाठी व रहिवाशी दाखला या कागदपत्रांची प्रत. आपण H T T P S double slash E C I dash citizen services dot E I C dot N I C dot in या संकेतस्थळावर आपली तक्रार नोंदवू शकता. Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.